पाप कोणला लागल?
मला लागण आहे ना.
एक काम करा, तू जा.
बरं जाऊ दे, तू सरक माग, मी म्हातारा माणूस जातो शहाणा.
अरे याच्या किती मोठ्या आट्या पडेल हे. याला टोचन देऊन टोचन देऊन आपण याच्याकडून कसं वाटणी पुरतं काम करून घेतो. आणि याच्या जर भाकरी आणून द्यायचं ध्यान नाही राहिलं आणि बिगर भाकरीचं म्हातार मिळाला, पाप कोणला वय?
हा
मलाच होईल, मलाच होईल पा.
मग असं भाकर मिळालं पोत झाली पाहिजे असा माणूस पाय.
मग एक काम करते मी, मी नाही का अं, माझ्या मम्मीला पाठवते.
हा आता पहा म्हाताऱ्या कोताऱ्याचं काय काम आहे. लोक म्हणा नवतरणी बाण पोरगी घरात बसती आणि आईला काम करायला लावी ती.
हा
मग लोक कसं म्हणून कसं नाव ठेवते लोक तर बेकारी बाबा लय जमाना वाईट आहे, असं काम नाही करू, माणसाला शोभलं पाहिजे.
नाही लय व्याकर लोक. हो नाही
हा माझंच काही म्हणणं नाही, पण माझा शोभनाचा माणूस पाहता.
म्हणजे तुम्हाला जमाना काय.
हा असं हा
मग एक काम करू का, मी येऊ का?
चांगला आहे भाऊ तू.
आता लय खुश झाला रे भाऊ.
तू ये बर का, पण काळजी घ्या.
हा काय याची काळजी?
ती नाही येणार, तिला गावाला जायचंय, मी येईन.
मरण ना मग जाऊ का?
हा जा.
बानू चालती का माळावर ग,
आपण चारूया
बानू चालती का माळावर ग, आपण चारूया मेंढर.
बानू चालती का
आपण चारूया मेंढर.
आपण चारूया
तुझ्या दिलात राजा मी गा, सोबत खंडू मल्हार,
सोबत खंडू मल्हार, सोबत खंडू मल्हार.
तुझ्या दिलात राजा मी गा, सोबत खंडू मल्हार,
सोबत खंडू मल्हार, सोबत खंडू मल्हार.
धनगराची नार
कशी झाली मल्हार, तू धनगराची नार, कशी झाली मल्हार.
तुझ्यासाठी झालं धनगर ग,
आपण चारूया
आपण चारूया मेंढर.
करू कमाल, आपण चारूया मेंढर.
सामान्य सोमातीला देवदाता अंगोळीला,
देवदाते गोडीला, देवदाते गोडीला.
सामान्य सोमातीला देवदाते अंगोळीला,
देवदाते गोडीला, देवदाते गोडीला.
मागतीला करा
चारूया
चालती का माळावर आपण चारूया मेंढर.
चालती का माळावर
आपण चारूया मेंढर.
चालती का माळावर चारूया मेंढर.
देवा बोलाया बानू काही वेळ लागल तुझ्या पायी,
वेळ लागल तुझ्या पायी, वेळ लागल तुझ्या पायी.
देवा बोलाया बानू काही वेळ लागल तुझ्या पायी,
वेळ लागल तुझ्या पायी, वेळ लागल तुझ्या पायी.
तुझ्यासाठी झालं धनगर
आपण चारूया मेंढर.
चालती का माळावर आपण चारूया मेंढर.
चालती का माळावर
आपण चारूया मेंढर.
आपण चारूया मेंढर.
वज्रवनान पदा करी झाले प्रसन्न मल्हारी,
झाले प्रसन्न मल्हारी, झाले प्रसन्न मल्हारी.
वज्रवनान पदा करी झाले प्रसन्न मल्हारी,
झाले प्रसन्न मल्हारी, झाले प्रसन्न मल्हारी.
सोमवेल चरणा आपण चारूया आपण चारूया
अरे देवाचं लग्न लावून जा, बॅटरी लग्न तयार करून जा, लग्न लावून जा. अधूर नका आता काय लग्नच लागायचं आता.
माया आजीला कोण बोलला माय?
तो आजीचा आजा पुढं चालला माय.
आई बसली बा काही.
लग्न लावायचं म्हणून त्या बानूने देव बारा वर्ष कामाला राहिले.
झालं आता दोन पाच. बर.
देवाला वाटलं त्या धनगर लोकच कवर लोक कष्ट करायचे, आपल्याला जेजुरी जायची वेळ आली.
हो.